नमस्कार मित्रांनो, मोबाईल फोन बंद करून चार्जिंग केल्यानं फोन लवकर चार्ज होतो असं म्हणतात. खरंच असं होतं का? यामागे काय लॉजिक आहे याबाबत सविस्तर माहिती घेऊयात. पण त्यापूर्वी दररोज ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक मोबाईल फोन बंद करून चार्ज करतात, त्यामुळे फास्ट चार्जिंग होतं, कमी वेळात फोन चार्ज होतो असं म्हणतात. पण खरंच असं होतं का? मोबाईल बंद केल्यानं जास्त वेगानं चार्जिंग होते का? तर याचं उत्तर हो आणि नाही असं दोन्हीही आहे. फोन चालू असताना बॅकग्राऊंडमध्ये खूप गोष्टी सुरू असतात, ज्यामुळे तुम्ही फोन वापरत नसला, तो तुमच्या हातात नसला तरी या सगळ्या गोष्टी बॅटरी वापरत असतात, म्हणजे चार्जिंग होते आणि सोबत बॅटरी खर्चही होत असतो. फोन बंद करून चार्ज केल्यावर नेटवर्क बंद होतं, बॅकग्राऊंड ॲप्स बंद होतात, प्रोसेसर, रॅम इनॅक्टिव्ह होतात, स्क्रीन वापरात नसते, ज्यामुळे बॅटरी खर्च जवळजवळ शून्य होतो. चार्जर करून येणारी सगळी ऊर्जा थेट बॅटरीमध्ये साठवली जाते. पण फोन बंद करून चार्ज केल्यावर चार्जिंग वेगवान होतं, पण खूपच वेगानं होतं असं नाही. साधारण पाच ते पंधरा टक्केपर्यंतच फरक पडतो. फास्ट चार्जिंग असलेल्या फोनमध्ये हा फरक आणखी कमी दिसतो, तर जुन्या किंवा स्लो चार्जिंग फोनमध्ये फरक थोडा जास्त दिसतो. म्हणजेच फोन बंद करून चार्ज केल्यानं थोडा फायदा होतो, पण तो चमत्कारिक नाही. फास्ट चार्जिंगमध्ये सुरुवातीचे पन्नास ते साठ टक्के चार्ज खूप वेगानं होते. फोन बंद असो वा सुरू, ऐंशी टक्के नंतर बॅटरी सेफ्टीसाठी चार्जिंग आपोआप स्लो होतं, म्हणून फास्ट चार्जिंगमध्ये पॉवर ऑफ चार्जिंगचा फार मोठा फायदा दिसत नाही. फोन बंद करून चार्ज केल्यानं बॅटरीवर ताण कमी येतो, फोन गरम होण्याची शक्यता कमी होते, चार्जिंग थोडी जलद होते, बॅटरी हेल्थसाठी चांगलं आहे. फोन खूप गरम होत असेल तर बॅटरी खूप लवकर संपत असेल, जुना फोन असेल अशावेळी फोन बंद करून चार्ज करणं फायदेशीर ठरतं. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. याबाबतीत आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.